ईक्लास जमिनीवर प्लॉट पाडून विक्री केल्याने चौकशी व कारवाईची मागणी. देविदास तायडे यांची तहसीलदार यांच्याकडे तक्रार. जळगाव भूमिधारी सीताबाई रामदास जाधव वडशिंगी यांना मौजे वायाळ शिवारात शासकीय ईक्लास तेरा हेक्टर त्र्याण्णव आर जमीन पैकी दोन हेक्टर शेत जमीन अटी व शर्ती यांच्या नियमाने पट्टा तहसीलदार यांनी प्रदान केला. परंतु त्या जमिनीचा रफिक शहा यांचा कोणताही हक्क नसताना विनापरवानगी प्लॉट पाडून दुय्यम निबंधक ग्रामसेवक पटवारी वायंडर संगणमताने नऊ ते दहा व्यक्तीला खोटे नाटे नमुने आठ तयार करून विक्री व्यवहार केल्याने संबंधित लोकांवर कारवाई करावी अशी मागणी देविदास तायडे यांनी तहसीलदार यांच्याकडे तक्रार देऊन चौकशी कारवाई मागणी केली. नियम एकोणीसशे एकाहत्तर नियम त्रेचाळीस एक अ मधील क्रमांक चार पाच सहा निर्देशित केल्या शर्तीला बाध्य राहतील. अट सदर शेती दुसऱ्या व्यक्तीला वहितीसाठी देता येणार नाही, गहाण ठेवू नये, विकू नये, अभिहस्तांकित हस्तांतरित करू नये असे अतिक्रमण नियमाकुल करताना तहसीलदार यांनी पट्टा प्रदान करताना नियम व अटी लावून दिलेल्या आदेशास म्हटले आहे. लाभार्थी सीताबाई जाधव यांनी रफिक शहा रहमान शहा जळगाव यांना वीस जानेवारी रोजी शंभर रुपयाच्या साध्या स्टॅम्प पेपरवर नव्याण्णव वर्षाचा भाडेपट्ट्यावर जमीन दिली. तर याच तारखेमध्ये दुसऱ्या शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी विक्री करारनामा करून दिला. रफिक शहा यांच्या ताब्यात सन दोन हजार चौदा ते पंधरा पासून शेत जमीन यांच्या ताब्यात आहे. सीताबाई जाधव यांनी त्या मोबदल्यात दहा लाख रुपयात विनापरवानगी शासकीय जमीन भाडेपट्ट्यावर दिली. भूमिधारी सीताबाई जाधव यांनी नियमबाह्य नव्याण्णव वर्षाचा भाडेपट्टा व विक्री करारनामा लिहून दिला. नंतर रफिक शहा यांनी शेत जमीनवर प्लॉट विनापरवानगी पाडून नऊ ते दहा व्यक्तींना प्लॉट नमुने आठ तयार करून ग्रामसेवक पटवारी दुय्यम निबंधक सीताबाई जाधव यांच्या संगणमताने खरेदी खत सन दोन हजार बावीस ते तेवीस, तेवीस ते चोवीस या वर्षांमध्ये लाखो रुपयात प्लॉट विकले. आज रोजी शेत जमिनीवर पक्के घर, दुकाने, गॅरेज बांधकाम आदी रसूलपूर ग्रामपंचायत ग्रामसेवक सरपंच यांनी दिलेल्या पत्रानुसार रफिक शहा रहमान शहा यांच्या नावे ग्रामपंचायत नमुना आठ ला कोणत्याही नोंदी उपलब्ध नाहीत. रफिक शहा यांनी खोटे नाटे नमुने आठ तयार करून अनेक लोकांना खरेदी करून दिल्याचे दस्ता आहेत. पटवारी यांनी शासकीय जमिनीवर गैरव्यवहार विनापरवानगी प्लॉट पाडून विक्री करत असलेल्या व्यक्तीच्या व लाभार्थी यांच्या बाबत तहसीलदार यांना अहवाल दिला.
तसे प्रकार घडले नसते. त्यामुळे या प्रकरणात पटवारी सुद्धा काम चुकारपणा केल्याचे दिसते. वरील प्रकरणाची सखोल चौकशी करून भूमिधारी मालक, प्लॉट विकणारा, पटवारी, दुय्यम निबंधक यांची चौकशी करून कार्यवाही करावी व सीताबाई जाधव यांच्या नावे असलेली शेत जमीन शासन जमा करून त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करावी अशी मागणी देविदास तायडे यांनी लेखी तक्रारीत म्हटले आहे. Prime Media twenty four साठी मनीष ताडे, जळगाव जामोद, बुलढाणा.